शेतकरी मित्रांनो, हे बघा, पाचट कुट्टी झालंय, मशीन ऊस गेलाय, बगला मारल्यात, बरोबर पाणी चालू आहे मागं, हे बगला बिगला मारल्यात, खतं बितं टाकल्यात, सगळं झालंय. पण काका ते पुढं कुट्टी मशीन कुट्टी झालेलं पाचट टायर आहे त्यांच्या हातात आणि सगळं पुढं पाण्याच्या पुढं पेटवत चालल्यात. आता ह्यांना कोण वाचवू शकेल का? बघा, इथं खर्च तुमचा काय नाही झालेला, मशीन आणायची पाचट कुट्टी झालंय, ते देखील पाचट आणि ते पण पाण्याच्या पुढं लगेच बघा जाळून टाकायला लागलेत. अरे बगला मारलाय, तुमचं पाणी व्यवस्थित चाललंय, काय पाचट कुजवायची करा? यांना कोण वाचू शकेल का? देव सुद्धा वाचवणार नाही जर आलं तर. किती नुकसान आहे शेतीचं बघा. हे हा धूरबीर तर सोडा, हे आपल्याकडे कोण बघतच नाही सोडा, हे पर्यावरणाचं नुकसान किती होते ते बाजूलाच ठेवू, पण शेजारला इकडच्या बाजूला ऊस आहे, त्याचं नुकसान, तुमच्या शेतीचं नुकसान, शेतात काय राहणार आहे का भलं. पर ह्याच्यामध्ये लागवड टाकले बरं का मामाने, हो का, हे दिसते का खतं टाकलेत, खतं टाकले आणि त्या पुढं पाचट जाळले, म्हणजे काय आहे ती खतं राहतील का जळून जातील, सगळं नुकसानीचा प्रकार होऊन बसलाय. तर ह्या अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत, हे शेतकऱ्यांना कधी समजणार काय माहिती.